आठखडी भाग 2. अ अननस, आ आई, ई इमारत, ई इडलिंबू, उ उखळ, उ ऊस, ए एडका, ऐ ऐरण. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ. अला स्वरचिन्ह नाही, आचं स्वरचिन्ह काना, ई इमारतीचं स्वरचिन्ह पहिली वेलांटी, ई इडलिंबूचं स्वरचिन्ह दुसरी वेलांटी, उ उखळाचं पहिला उकार, उ ऊस दुसरा उकार, ए एडका एक मात्रा, ऐ ऐरण दोन मात्रे. आता पहिली आठखडी कशी तयार झाली हे आपण पाहूयात. ध धरण. ध या अक्षरामध्ये अ हा स्वर मिसळला आहे. ध अ ध, अ ध, ध आ. आ हे स्वरचिन्ह इथं धला लागले, मिसळलेलं आहे. ध आ धा. ध ई धी, ध ई धी, ध उ धू, ध उ धू, ध ए ध ए धे, ध ऐ धै. आता इथं काय लक्षात घ्यायचं पहा, 3 आणि 4 मध्ये पहिली वेलांटीचा स्वर हा ऱ्हस्व करायचा आणि दुसऱ्या वेलांटीचा स्वर दीर्घ. पहिल्या वेलांटीचा स्वर आखूड, याचा उच्चार थोडासा लांब. कसा? धी धी. इथं पण तसंच, पहिला उकार ऱ्हस्व, दुसरा उकार दीर्घ. पहिल्या उकाराचा आवाज आखूड करायचा, दुसऱ्याचा आवाज थोडासा लांब. आता धला पहिला उकार धू, धला दुसरा उकार धू, थोडासा असा लांब करायचा. ठीक आहे. आता माझ्या मागे म्हणा. ध धरण. ध धा धी धी धू धू धे धै. य यज्ञ. य या यी यी यू यू ये यै. फ फणस. फ फा फी फी, फू फू, फे फै. ज जहाज, ज जा, जी जी, जू जू, जे जय. श शहामृग, श शा, शी शी, शू शू, शे शै. न बाण, न ना, नी नी, नु नू, ने नै. ख खडू, ख खा, खी खी, खू खू, खे खै. थ थवा, थ था, थी थी, थू थू, थे थै. भ भटजी, भ भा, भी भी, भू भू, भे भै. ट टरबूज, ट टा, टी टी, टू टू, टे टै. ढ ढग, ढ ढा, ढी ढी, ढू ढू, ढे ढै. ठ ठसा, ठ ठा, ठी ठी, ठू ठू, ठे ठै. छ छत्री, छ छा, छी छी, छू छू, छे छै. श षटकोन, श शा, शी शी, शू शू, शे शै. क्ष क्षत्रिय, क्ष क्षा, क्षी क्षी, क्षु क्षू, क्षे क्षै.
ज्ञ ज्ञानेश्वर. ज्ञ, ज्ञा, ज्ञी, ज्ञी, ज्ञू, ज्ञू, ज्ञे, ज्ञे. संशोधन RB Gore, mobile number 7729492264, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसरूप रिसर्च सेंटर IRC, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तसेच सृजन निर्मिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखी व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.